जवाहर विद्यालय अणदूरची शैक्षणिक सहल मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शासनाच्या नियमानुसार 160 विद्यार्थी, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, 14 शिक्षक सहलीत सहभागी झाले होते. सहल दिनांक 27 ते 30 डिसेंबर या कालावधीत पंढरपूर, शिखर शिंगणापूर, सज्जनगड, वाईचा महागणपती, हरिहरेश्वर, श्रीवर्धन, मुरुड जंजिरा, महाबळेश्वर, प्रतापगड, अलिबाग, पाली, कार्ल्यांची लेणी, एकविरा देवी, लोणावळा या ठिकाणी गेली होती. या शैक्षणिक सहलीत विद्यार्थ्यांना महाराष्ट्राचा आध्यात्मिक वारसा, भौगोलिक बाबी, विविध गडकिल्ले, मोहिमांची माहिती, नैसर्गिक साधनसंपत्ती, विविध खनिजे, राजे महाराजे यांचा इतिहास, ऐतिहासिक, राजकीय, भूगोल, वैज्ञानिक, विविध बोलीभाषा, पर्यटन स्थळ या सर्व बाबींचा अभ्यास करता आला. या शैक्षणिक सहलीसाठी शिक्षणाधिकारी सुधा साळुंखे, संस्थेचे सचिव रामचंद्र आलुरे, ज्येष्ठ विधिज्ञ लक्ष्मीकांत पाटील, मुख्याध्यापक सुरेश ठोंबरे, उपमुख्याध्यापक तथा सहल प्रमुख गोपाळ कुलकर्णी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शैक्षणिक सहल यशस्वीरित्या पूर्ण करण्याकरता गुलाब सय्यद, सुभाष गळाकाटे, श्रीशैल वाले, मकरंद पाटील, जयहिंद पवार, सिद्धेश्वर मसुते, रोहित मोरे, उमेश चंदनशिवे, महेश यादव, दादाराव चव्हाण, वैशाली करपे, ज्योती चौधरी, सुलक्षणा वसावे, सारिका वर्डे, कोंडीबा महाबोले, सौदागर सुतार यांनी परिश्रम घेतले. या शैक्षणिक सहलीसाठी आगार व्यवस्थापक रामचंद्र शिंदे, चालक ज्योतिराम मस्तूत, बाळू सोनवणे, नागनाथ ताकमोगे, अण्णा संगपाळ यांचे सहकार्य लाभले.